Sarvadnya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने भव्य असा दसरा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी स्वच्छता मोहीम आणि रस्त्याचे असलेल्या कडेला गवत काडी, त्या ठिकाणी असलेले झाडे झुडपांची सध्या त्या ठिकाणी साफसफाई करणं चालू आहे. एकंदरीत हा सर्व परिसरात जे सी बी आणि मराठा बांधव, महिला भगिनी यांच्या वतीनं हे कार्य त्या ठिकाणी करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव त्या ठिकाणी दिवसरात्र एक करून आपल्या समाजाला या ठिकाणी बसण्यासाठी योग्य जागा व्हावी, त्या ठिकाणी असणारे काटेरी झुडपे, असणारे गवत काडी या ठिकाणी काढण्यात येत आहे. मोठ्या संख्येने महिला त्या ठिकाणी श्रमदानातून या ठिकाणी काम करत आहे. त्याच यावर विशेष असे श्री क्षेत्र संस्थान नारायणगड येथील हरिभक्त परायण महंत श्री शिवाजी महाराज ही या ठिकाणी विशेष लक्ष देऊन हे कार्य संपन्न करण्यासाठी मोठा सहकार्य करत आहे. या कार्यासाठी मराठा बांधव, महिला भगिनी, तरुण सर्वांनी एकजुटीने हे काम हाती घेतले आहे. त्या ठिकाणी सध्या कार्य करत असलेल्या मराठा बांधवांसाठी विशेष भोजनाची ही व्यवस्था त्या ठिकाणी दररोज मराठा समाजाच्या वतीने करण्यात येते. अशा प्रकारे हे स्थळ तयार करण्यात येत आहे.